सैनिकी प्रशिक्षणामुळे जीवनाला शिस्त लागते आणि जबाबदारीची जाणीव निर्माण होते संजीवनी सैनिकी स्कूलने विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती शिस्त आणि मूल्यसंस्कार रुजवले आहे अशा प्रकारचे प्रशिक्षण सर्व शाळांमध्ये असावे असे प्रतिपादन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी केले आहे संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून मिळालेल्या वॉर ट्रॉफी टी पंचावन्न रणगाड्याचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडला एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात सहभाग घेतलेला हा रणगाडा आता संजीवनी परिसरात विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीचं प्रतीक बनलं आहे यावेळी संजीवनी सैनिक स्कूलच्या छात्रांनी पतसंचलन करत सलामी दिले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सहकारमर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी भूषवले व्यासपीठावर संजीवनी युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट अमित कोल्हे संजीवनी ग्रुपचे विश्वस्त सुमित कोल्हे डायरेक्टर डी एन सांगळे व प्राचार्य कैलेश दरेकर हे उपस्थित होते संजीवनीच्या ब्रास बँड पथकाने देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाला दोषपूर्ण वातावरण दिले विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलनातून सैनिकी प्रशिक्षणाची झलक सादर केली विश्वस्त सुमित कोल्हे म्हणाले टी पंचावन्न रणगाडा मिळवण्यासाठी दोन हजार एकोणावीसपासून संरक्षण मंत्रालयाशी सतत पत्रव्यवहार आणि प्रयत्न सुरू होते जिल्ह्यातील ही पहिली शैक्षणिक संस्था आहे ज्याला युद्धात वापरलेला असा ऐतिहासिक रणगाडा मिळाला आहे पुढे विद्यार्थ्यांना एन सी सी प्रशिक्षण देण्यासाठी अधिकृत परवानगी मिळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे सुमित कोल्हे यांनी म्हटले आहे आमदार तांबे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले सैनिकी प्रशिक्षण केवळ व्यावसायिक नव्हे तर वैयक्तिक जीवनालाही दिशा देते देशासाठी काहीतरी करण्याची भावना अशीच प्रशिक्षणातून दुसते कार्यक्रमाचे शेवटी प्राचार्य कैलास दरेकर यांनी आभार मानले सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी देशभक्तीची भावना जिवंत रहावी सीमेवरील सैनिकांप्रती आदरयुक्त भावना निर्माण व्हावी यासाठी हा देशभक्तीचा स्मारक उभा राहिला असल्याचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी म्हटले आहे सहकारमर्शी वर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या स्वप्नामधून जी उभी राहिलेली आपल्या जिल्ह्यातली एक नावाजलेली राज्यातली नावाजलेली संजीवनी सैनिक स्कूलमध्ये आज एक टँक म्हणजे रणगाड्याचं या ठिकाणी लोकार्पण झालं आणि त्याचं उद्घाटन झालं इथे शिकणाऱ्याला जवळजवळ जो जो एक चारशे पाचशे मुलं या ठिकाणी राज्यभरातून येतात दा आणि आहेत आणि त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून आज हा टँक या ठिकाणी संस्थेने आणला होता तर त्याचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे शंकरराव कोल्हे साहेबांनी कायमच आपल्या जीवनामध्ये या शाळेला एक विशेष महत्त्व कायम दिलं होतं ते रोज या मुलांबरोबर जितका शक्य आहे तितका वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचे जेणेकरून देशभक्तीची भावना आणि एक शिस्त आणि स्वतःही ते शिस्तीमध्येच राहिलेलं एक व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून मला असं वाटतं की या शाळेला एक विशेष असं महत्त्व आहे आणि त्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो बघितलं तरुणा तुम्ही जसं सांगितलं भाषणामध्ये मोबाईलमध्ये गोंधळी आहे परंतु एक शिस्त या ठिकाणी लागते काय सांगाल तरुणांना काय आवडत नाही राज्यामध्ये साधारणतः मी आत्ताच मग अशी भाषणात सांगितलं की राज्यामध्ये सैनिकी शाळा प्रत्येक जिल्ह्यात एक किंवा दोनच आहेत आणि त्याच्यामुळे त्याची संख्या फार थोडी आहे किंवा फक्त मिलेक्ट्रीत जायचं आहे म्हणूनच सैनिकी शाळांमध्ये जायचं अशा पद्धतीची एक भावना पण अनेक लोकांमध्ये असते किंवा मुलं घरी समजा थोडेसे बेशिस्त झाले पण त्याला शिस्त लागली पाहिजे किंवा त्यांना असे मुलं या ठिकाणी पालक पाठवण्यासाठी प्राधान्य देतात पण माझं असं मत आहे की सैनिकी जे शिक्षण आहे त्याचं जीवनामध्ये फार मोठा फायदा हा आपल्याला होत असतो या जगामधले अनेक असे देश आहेत का जिथं प्रत्येक नागरिकाला कंपल्सरी दोन वर्ष सैनिकी प्रशिक्षण घ्यावं लागतं त्याच्याशिवाय त्याला पुढच्या कुठल्याही सोयीसुविधा उपलब्ध होत नाही कोरियामध्ये एक बी टी एस नावाचं एक बँड आहे म्हणजे ते सिंगर आहेत जे जगातले सगळ्यात श्रीमंत बी टी एसचं ब्रँड आहे ते सगळे बी टी एसचं बँड मागचे दोन वर्ष बंद होता कारण सगळेजणं मिलिटरी ट्रेनिंगसाठी गेले होते त्याच्यामुळं इतक्या मोठ्या माणूस जो अब्जोपती असो करोडपती असो त्याला सैनिकी शिक्षण इस्रायल असेल साऊथ कोरिया असेल किंवा अशा अनेक जगातल्या देशांमध्ये घ्यावं लागतं मला असं वाटतं आपल्या देशामध्ये सुद्धा आपल्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये जर सैनिकी शाळा वाढवता येत नसतील तर निदान ज्या साध्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये देखील आठवड्याला दोन चार तास जर आपण सैनिकी प्रशिक्षण जर आपण इंट्रोड्यूस करू शकलो एन सी सीच्या माध्यमातून एन एस माध्यमातून ते सगळे प्रयत्न सरकार करत असतं पण त्याला अजून चांगल्या पद्धतीने जर आपण केलं तर मुलं जास्त शिस्तीत जीवन जगू शकतात आणि जीवनाला जर एक शिस्त लागली तर मग हे जे बाकीचे जे डिस्ट्रॅक्शन आहे ज्याला मोबाईल किंवा बाकीच्या सोशल मीडियाचं नाहीचं त्याचं मला असं वाटतं का ते थोडंसं कमी होईल आणि मुलांना एक चांगली दिशा त्यातून मिळू शकतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळच आहे आपण एक मागं वक्तव्य केलं होतं की मी विरोधी पक्षा नाही मी आमच्या लोकांसाठीच काम करणार जे जे लोक आमचे उभे राहतील त्यांच्यासाठी निश्चितपणाने काम करणार आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये जे होतकरू तरुण आहेत चांगले जे काम करणारे राजकीय ज्यांना महत्वाकांक्षा आहेत त्यांना पार्श्वभूमी असो किंवा नसो परंतु ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे आणि ज्याला चांगलं काम करण्याची इच्छा आहे अशा सगळ्या तरुणांना प्रोत्साहन या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी देणार आहे पक्षाला मदत होईल नाही आता मी अपक्ष आहे ना त्याच्यामुळं बाकी कोणाला मदत करण्याचा प्रश्न येत नाही मी अपक्ष आहे त्यामुळं माझं धोरण एकच आहे की राज्यामध्ये जर आपण स्थानिक स्वराज्य ग्रामपंचायत पंचायत पंचे समिती जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका या सगळ्या स्तरामध्ये जर आपण नवीन तरुणांना जर राजकीय प्रवाहामध्ये आणू शकलो तर जे बिघडलेलं राज्याचं राजकारण आहे किंवा ज्या पद्धतीच्या टीका टिपणे आपण पाहतो कोण कौन कोणाबद्दल काय बोलत आहे स्तर घसर चालल्याचं आपण जे पाहतोय हे सुधारायचं जर असेल तर चांगले तरुण राजकारणात आले पाहिजे आणि तो प्रयत्न मी पक्षांच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचारांच्या पलीकडे जाऊन करणार आहे सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये अनेक मोर्चे निघत आहे आणि जाती जातीमध्ये संघर्ष पाहायला मिळतो आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा त्या मुद्द्यावर कसं पाहताय सगळं सांगितलं ना या सगळ्या मुद्द्यांसाठी चांगले तरुण राजकारणामध्ये आले पाहिजे ही आमची मानसिकता आहे आणि तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू आहे, आहे, निश्चितपणाने ही कोपरगाव साठी नव्हे तर जिल्ह्यासाठी एक अभिमानास्व बाब आहे की एकूण सत्तर, सत्तर साली रशियन बनावटीचा टी फिफ्टी फोर टँक नंतर त्याला टी फिफ्टी फाय टँक मध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि पासष्ट ते पंच्याहत्तर मध्ये भारत पाक युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेला हा माझ्या मागचा खरं तर टँक आहे आणि नंतर याच धर्तीवर विजयंता टँक बनवण्याचं जे भारतामध्ये सुरुवात झाली ती ह्याच टँकच्या आधारेवर सुरुवात झाली आणि ज्यावेळेस एखादा टँक आर्मीमधून त्याला कमिशन करण्यात येतं त्याला वॉर ट्रॉफी म्हटलं जातं आणि अतिशय महत्वाचा तालुक्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अभिमानाचा दिवस आहे की ही वॉर ट्रॉफी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्थापन केलेल्या आदरणीय अमितदादा सुमित भाई यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलला त्या ठिकाणी देण्यात आली हे काय कोणालाही मिळते असं नाही जे खऱ्या अर्थाने तो उद्देश साध्य करताय अशाच संस्थेला ती दिली जाते आणि आज या ठिकाणी ती संजीवनी सैनिकी स्कूलला ही वॉर ट्रॉफी मिळालेली आहे साक्षात इतिहासात आपल्या कोपरगावात आलेला आहे याच्यातून एकच उद्देश आहे की सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी एक देशभक्तीची भावना आपल्यामध्ये जिवंत राहावी आणि सीमेवरील सैनिकांप्रती आपल्याला एक आदरयुक्त भावना नागरिक म्हणून राहावी असा या टँकचा वॉर ट्रॉफी आज या ठिकाणी दाखल होऊन सतीशदादा तांबे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे मी निश्चितपणाने अं सैनिकी स्कूलचे सर्व स्टाफ आदरणीय सुमितदादा अमितदादा यांना अभिनंदन करतो की कोपरगावच्या नव्या तर जिल्ह्याच्या वैभवात भर पाडून एक देशभक्तीचं स्मारक या ठिकाणी आज उभं झालेलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद जा आपण बघितलं तर युद्धात वापरलेला हा आहे कष्ट घेण्याच्या बाबतीत जर झालं तर मोठी त्याला प्रक्रिया असते कारण की ही अशी वास्तू आहे याला वॉर ट्रॉफी म्हणतो आपण की कितीही पैसे असले तरी ती त्या पैशाच्या आधारे आपल्याला मिळत नाही आपण केलेल्या कामाच्या आणि कृतीच्या आधारे मिळते आणि सैनिकी स्कूलमध्ये देश हितासाठी सैनिक दलासाठी प्रत्येक याच्यासाठी घडवणारे सैनिकी विद्यार्थी घडवले जातात याचा त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर अगदी आर्मी मधून दिल्ली नगर कलेक्टरेट ऑफिस विभागीय ऑफिस राज्य सरकार असा तो प्रवास होऊन तो डी कमिशन कँ टँग वॉर ट्रॉफी म्हणून या ठिकाणी आपल्याला देण्यात आली आहे ही फार मोठी बाब आहे कोपरगावकरांनाही आवाहन करेल की युवकांनी या ठिकाणी येऊन हे स्मारक हे ट्रॉफी निश्चितपणाने बघावी आणि एक देशप्रती देशांच्या सैनिकांप्रती आपले भावना त्या ठिकाणी व्यक्त व्हावी आणि ती भावना आपल्यामध्ये यावी हीच या निमित्ताने अपेक्षा धन्यवाद